काय असते देवाणघेवाणमध्ये मी म्हणलं ते केलं काही की दाजीच्या केसमध्ये नाव द्यावं. मी जरा हे झालो, दाजीच्या मोबाईलवर फोन केला, दाजीचा मोबाईल बंद आला. मुन्ना म्हणले ते तुझा फोन घरी.
मोबाईल कोण?
मग इकडे आल्याच्या नंतर दाजीचा भाऊ भेटला खाली. मी म्हणलं दाजी बोले मला रात्री घरी आला. मी म्हणलं, ठीक आहे. नंतर त्याच्यानंतर मी घरी आलो, हिला विचारलं दाजीकडे खालूनच, ती म्हणली, दाजी आलीच नाही. म्हणून मला ज्या पोलिसाचा फोन आला मी त्याला डबल लावला भास्कर केंद्रे. तहसील समोर गेलो तर काय बघितलं बघितलं मीच शोक झालो एकदम असं. म्हणलं काय झाले कशामुळं, कारण त्यांची कोणाला शिगा नाही, कोणासोबत दुश्मनी नाही, मग नावं त्या टायमाला घ्यायचे कोणाचे. त्याच्यामुळे ते 28 डिसेंबरपर्यंत हेच चाललं पोलिस, आज अटक करतो उद्या अटक करतो, आज अटक करतो उद्या. मग 28 तारखेला PI Sanap काय म्हणले की 2 दिवसात आरोपी अटक करतो. आणि 1 तारखेला काय म्हणले लगेच 1 जानेवारी 2025ला मला म्हणले तू पिटिशन दाखल कर औरंगाबादला.
अरे डीजे मोबाईल मागा.
मी म्हणलं का, म्हणजे थोडं समजून घे. म्हणलं मला प्रॉब्लेम तर सांगा. नाही म्हणले तू समजून घे. मला माहीतच नाही काही सांगितलं. पुन्हा मग हेच चालू झालं ना, निवेदन देणं, हे परळी बंद करणं, पुन्हा परळी बंद केली एका दिवशी. नंतर मग असं चालू झालं. तर एका दिवशी मग हे पहिले SP तर काय दोन्ही बी ठाकूर बिन भार्गव बी, त्याच्यानंतर काहीच नाही. फाईल जे बंद केली अंतिम तपासात फाईल आहे, कारण की आपण पिटिशन दाखल केलं नसते अफायनल काहीतरी असते त्यांच्यावर, ते अफायनल पाठवू लागले, आपल्याला माहिती भेटली म्हणून आपण पिटिशन दाखल केलं. ते माहीत झाल्याच्या नंतर मग जसं जसं माहीत होईल तसं आपण केसमध्ये हे केलं. आणि तेव्हा मग अण्णांनी काढलं, तिथून पुढे आपल्याला लागले की बाबा आपल्या संतोष भाईच्या नंतर आपल्याला वाटलं बाबा काही अशा भेटल असं त्यांनी तर क्लिअर फाईलच बंद केली. आणि जेवढे त्याच्यात तपासी अंमलदार आले तेवढे पोलीस स्टेशन अगर कुठं ते DSP असे झाले, ते कुलबर्गी ते म्हणून आले ते त्यांना जालन्याला DSP म्हणून दिलं. आणि जेवढे बी API होते, API police station देता येत नाही तरी त्यांना पोलीस स्टेशन रातोरात पोलीस स्टेशन एक सपकाळ इथं मुंबईला पाठवले ते आपण हे करायला पोलीस स्टेशन म्हणजे ते दमदाटा छाटा आपण स्वखर्चातून आपल्या आपण प्रायव्हेट लावला होता ते सायबर अतुल दुबे म्हणून, त्यांना 4 घंटे आपलं काम केलं, त्यांना 150 नंबर छाटून दिले. त्या 150 नंबरमध्ये 6 नंबर छाटले सपकाळ इथं आल्यावर. तर सपकाळचं लगेच पोलीस स्टेशन रातोरात सपकाळनं 6 नंबर छाटले म्हणलं की सपकाळला पोलीस स्टेशन भेटलं. आणि कुठंच जिल्ह्यात कुणाचीच बदली नाही, त्याच टायमाला त्याची बदली केली. PI आरोपीचा शोध लागलेला आहे.
म्हणजे आरोपीचा शोध लागला,
PI सानपचा जर CDR काढला त्याच्या सगळं आणि
घेऊन आपण ते सगळ्या मागण्या घेऊन बोलतो आता.
आपण आता FR दाखल केला 22 तारखेला, 22 तारखेला. नंतर आपण ठाकूर SP साहेब आहेत, त्यांना परळी बंद केली, निवेदन दिलं होतं त्यांना एकदा मध्ये तपास करा म्हणून. त्याच्यानंतर आपण LCBला गुन्हा वर्ग करा म्हणून 3/1/2024ला दिलेला आहे ठाकूर साहेबाच्या हातावर, तरी त्यांनी केला नाही इथल्या सांगण्यावरून. पण मग हे बक्षीस ठेवलं आपण, ज्यांना कोणी सांगेन त्याला 1.5 लाख रुपये. हे PI सानपचा नंबर, हे सगळे कॉन्स्टेबलचा नंबर पेपरला बाजी केली.
त्याच्यानंतर आपण परत बंद केलं निवेदन त्याच्यानंतर हे आता मध्ये भार्गव साहेबाला ते त्यांना दिलेले आहे, त्यांनी बी काही केलं नाही. नाही दिदीनं आता आत्मदानचं दिलं,
नाही नाही, असं करू नका.
आत्मदान हे आत्मदानचं हे आधी एक निवेदन दिलं आधी SP साहेबाला, ह्या नवीन आलेले आणि संतोष बाहेर झाले हे उपोषणाचं आणि निवेदनाची सर माझ्या एवढी फाईल आहे, कुठवर खेटणार माणूस यांना?
हो.
कारण की हे खेटावं का ह्या लेकराचं शिक्षण बघावं. आपण कुठे गेला की लगेच इकडून ह्या लेकराचं जाता हे लेकरू रात्री बिमार पडलं 11 वाजता, डॉक्टर खाली येण्या गेला, डॉक्टरला फोन करून बोलून घेतलं, त्यांना आणून पुन्हा सलाईन लावल्याच्या नंतर हे केलं.
हम्म.
आता ही एकटी आपण राहतो इथं कनेरवाडी गाव आहे, तिथं राहतो, आमचे सरपंच राजाभाऊ आहेत.
हम्म. हो. नाही, मी पूर्ण लक्ष राहतो.
आता गावानं रस्ता रोको केला आहे 25 तारखेला, अख्ख्या गावानं जुने अकोला आणि कनेरवाडी यांनी त्याच निवेदन दिलं
25 उद्या. हम्म.
दोन्ही गावाच्या वतीने, सासर आणि माहेर.
2-3 दिवसात.
हा
ठीक आहे. आपण याचं पूर्ण ताकद लावा, तिची काही काळजी नका.
आरोपी अटक पाहतो तेवढी,
होतील, कसं काय नाही होणार, सगळे आरोपी अटक होतील.
कारण की SP साहेबाला एकदा बोलला होता आणि IG साहेबाला बोलला होतो, होऊन जाईल.
तुला याला फोन दिले काय ते कसं आहे केसीचं आत्ताच.
आव्हाड साहेबांनी विषय मांडला, मुख्यमंत्र्यांना उत्तर, मुख्यमंत्र्यांनी 150 कॉल म्हणला का दमदाट्यामध्ये, त्याच्यातले 6 नंबर सपकानं छाटलेले, ते 6 नंबर कोणाचे ते सांगितले नाहीत आपल्याला.
हम्म. हम्म.
सपकावला पोलीस स्टेशन भेटलं त्या टायमाला, ते 6 आरोपी कोणी, कारण दमदाटा आपण स्वतः छाटून आलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यांचं काय ते भाऊजीच्या नंबरच्या बाजूला 100 मीटरच्या मध्ये मोबाईल आलेले, ते काढलं होतं ते.
हो.
सगळी चौकशी केली, सगळं केलं, शेवटला
मीना साहेबांना तर काहीच केलं नाही, तपास नुसता घेतला, काहीच केलं नाही. आता ते बाबा बांगरनं स्टेटमेंट दिले, त्याच्यावर काहीच नाही.
हम्म. हॅलो, मी परळीला आलो आहे आपले स्वर्गीय महादेव मुंडे याच्या घरी कुटुंबियाला भेटायला. मला जरा ते केसीचं स्टेटस सांगताय का कुठल्या, तुम्हाला माहिती आहे का त्याच्याबद्दलचा तपास काय किंवा कसं आहे? हो हो. आता जर त्या माऊलीला जर आत्महत्या करायची वेळ आहे तर विषय अवघड होईल ना. नाही, CID SIT कडे द्यायला काय प्रॉब्लेम आहे?
या साईड
नेमली का SIT?
नाही, या साईड नाही,
CID का नेमली नाही?
नाही
हां. हा, नाही, त्याच्यात काय आहे जसं की CID जर दिली ना तर पूर्वीचा जो कोण PI तपास करत होते तर त्यांच्याकडं कवर झालेले सगळे, ते डिटेक्ट झालेले आहेत वाटतं सगळे, आहे ना? हां, सगळेजण आलेले इथं, त्यांना माहीत पण आहे आरोपी कोण आहेत, तर झटपट अटक होतील ते.
दमदाट्यामधून 6 नंबर काढले.
साहेब आहेत का? साहेबाकडं साहेब आहेत का? मला जरा उपलब्ध करून द्या बोलायला त्यांच्यासोबत. हां, लवकर, कारण हे सिरियस विषय आहे, हे मार्गी काढावं लागणार आहे. बोलणं करूनच द्या मला. हो हो हो.
मी ऑलरेडी घराला कॅमेरे लावून ठेवले. मी राहतो इथं 4 किलोमीटर, तिथे सगळे कॅमेरे वलाट्याचे आणि इथे बी. कारण की रोडला घर आहे ना, लेकरं असतात, तो किरायदार आहे, तर आपलं आपलं सेफ्टी. उद्या कसं आहे करायचं तो वातावरण,
हां.
त्यामुळे तिथे तिथे CCTV लावले आणि पूर्ण लक्ष. आता हे वडील त्यांचे, दाजीचे वडील खेड्यात राहतात, त्यांना काय म्हणजे हेच नाही, म्हणजे त्यांच्या खानदानात कुणी पोलीस स्टेशनची पायरी चढला नाही,
बरोबर. नाही बोलले ना काही, ते ऐकलं नाही काही.
खानदानात कोणी गेलं नाही, नाही येलं नाही. ती आई आहे, ती बहीण आहे,
काळजी घ्या, काळजी. बघतो आम्ही, बघतो आता.
ती बहीण आहे, ते भाऊ आहे. ते भाऊ काय सर्व्हिसला आहे, त्याला म्हणजे ते पोलीस स्टेशन म्हणलं की ते भेट आहे आधीच.
बरं. हं.
आणि आपण थोडं राजकारण असल्यामुळे आपलं थोडा आहे अनुभव.
हं.
आता आपल्यावर काही हे ब्लेम करायचे काही करायचे म्हणून आपण हिला का पुढं केलं, कारण की जे आहे ते हिला मग सांगितलं.
हं.
मी आधी 3 महिने एवढं पोलीस स्टेशनला त्या पोलिसांनी सगळं करून दिलं, म्हणजे जे पाहिजे त्यांना ते गाड्या आपल्या सगळं आपलं, तरी ह्यांनी काही केलं नाही.
हं.
म्हणजे जेव्हा मला API बदलायला लागले का, परमिशन भेटायला का, तेव्हा मला डाऊट आला, ह्यांनी PIच दिलं नाही.
ह्यांनी लवकर नाही अटक केले आरोपींना. आता मी बोलतो सगळ्यांशी, साहेबाला बोलतो, दोन मुख्यमंत्र्याला सांगतो, स्थिती लवकर नेण्यास सांगू, CID पण सांगू, दोन्ही तिन्ही तपास झाले नाही तर पूर्ण जिल्हाच बंद करू टाकू.
SIT दमदाटा जर काढला ना PI Sanap, ते म्हणजे PI सानपचा CDR जर काढला तर सगळंच निष्पन्न होऊन जाईल.
तर त्यांचे पोलीस अधीक्षक सांगतात आपल्याला, तुमच्या सांगतो थांबल्यावर तुम्हाला तपास मग आता हे
22 तारखेपासून डिसेंबर.
नाही तर कोणी असो, मी नाही सोडणार, कोणी पण असो, कोणी पण असो, जेव्हा माणसाला मारलं ते ऐकतानाच इतकं वाईट वाटतं की समजा ठीक आहे एखादा खून झाला ठीक आहे, मांस नेता म्हणजे हे खूप अवघड आहे.
हां हां, कोणी पण असो, मग ते आपल्याला सानप सरांची CDR तपास. हां हां आता एक स्टेटमेंट कसं देऊ शकतो बाळाभाऊ बांगर?
आता ते
मास नेला 8 दिवस खिशात ठेवले असं काही.
तो काय म्हणजे संस्था संस्था चालवत होतो तो, काही असा पुढे यायला काही थोडा हे.
एखादा माणूस मारू शकतो, आणू शकतो, पण इतकं क्रूर हे अवघड आहे. इतकं क्रूर.
जा जा जा, पत्रकार आहेत ते, जा जा बाहेर तुम्ही.
हो, जाऊ दे, जाऊ दे. जाऊ द्या, पत्रकार आहेत ते. भैया, थोडं थांबा.
मारणं अवघड आहे. एखाद्याचा मांस नेणं हे आणखीन मी तरी नाही माझ्या काळात आहे. मारू शकतो, म्हणू शकतो, एकामेकाला गाडीनं ॲक्सिडेंट होतो, पण माणसाचं मारलाय म्हणून हे दाखवण्यासाठी नेणं म्हणजे हे खूप हे देशाच्या विरोधात ही गुंडगिरी आहे. ते ठेवत नाही कोणाला, सगळे घालतो मध्ये. आणि जवळ एक दौर तर असा निर्णय घेऊ, जर नाही त्यांना वेळ देऊन नाहीच ऐकलं, आता तुमचा वेळ वेगळा, माझा वेळ वेगळा आहे, एकदा देतो, नाही ऐकलं जोपर्यंत आरोप अटक होत नाही, पूर्ण जिल्हाच सुरू नाही ठेवायचा. मी एवढा 15 ते महिन्याभर गुंतलेलो आहे थोडाफार, याच्यातून मी एकदा रिकामा झालो, एक म्हणजे एक महिनाभरच, जास्त नाही.
हो ना,
जोपर्यंत अटक होत तोपर्यंत जिल्हा सुरू नाही होऊ देत आपण. एक दिवस बंद आणि 2 दिवस बंद नाही, जिल्हा सुरू नाही होत. कोणता नेता बी कसा येतोय बीड जिल्ह्यात तेही बघू मग.
नाही, मग बाळाभाऊ म्हणतात ना की मी SP Thakur सरांना बी जबाब दिला होता, पण त्यांनी बी काही सिरियस घेतलं नाही. मग ठाकूर SP सरांचे बी CDR तपासले पाहिजे की त्यांच्यावर कुणावर दबाव आलता, मग त्यांनी त्यांच्या स्टेटमेंट का PI सानपला सांगितलं नाही की तुम्ही आरोपी अटक करा.
ठीक.
हे एक महत्वाचा मुद्दा आहे की ठाकूर SP सरांचे त्या पिरियडचे CDR तपासले पाहिजे. ह्यांनी स्टेटमेंट दिलं त्यावेळेस की कुणा कुणाचे फोन आले आणि ह्यांनी का तपास थांबवला.
बरोबर, आम्ही भाऊ म्हणून सोबत आहे. मी एखाद्या मॅटरमध्ये आलो ना, तुम्ही पूर्ण काम करतो, मी असा दोष सोडणार नाही.
हां, मग मी आव्हानच तसं केलं, मग मोठ्या भावाप्रमाणे मी सगळं खेटलं, सगळं हे केलं, म्हणजे एकदम सगळ्यांना आव्हान केलं, कुठवर फिरायचं मग
आता कुठवर लेडीज एकटी आहे आता.
अरे आपण आहेत ना सगळे.
सांगा.
हे बघा, ते कोणाचं तरी सून आहे, कोणाचं तरी लेक आहे, कोणाचा तरी मुलगा गेला, कोणाचं तरी लेकीचं कंपाळाचं कुंकू गेलं.
हे लेकरं काय म्हणतात डायरेक्ट, हे लेकरं काय म्हणतात, मामा राहू दे आपण त्याचा काटा काढू,
अरे नाही रे बाबा.
असा हिशोब आला.
मग तेच आपलं त्यांच्या डोक्यातलं काढायचं आपल्याला, त्यासाठी आपल्याला न्याय पाहिजे.
मामा आपल्याला तर आरोपी माहीत झालेत ना,
जाते आरोपी अटक होणार.
हा,
ते म्हणते आपल्याला तर आरोपी माहीत झालेत ना, आपण मारू म्हणते. त्याच्यामुळे मी ते लेकर आहे म्हणून
वेळ आली ना तर जिल्हाच नाही राज्य बी सुरू नाही होत. त्यांना वेळ देऊ, तितक्या वेळेच्या आत त्यांनी अटक केले तर ठीक, जिल्हा सुरू नाही होऊ द्यायचा. 2 दिवस बंद केला, तिसऱ्या दिवशी पेपरला बातम्या आणल्या नुसत्या आणि टीव्हीवर दाखवलं, ते नाही. आरोपी अटक होतो तोपर्यंत जिल्ह्यात पाऊलच ठेवून देत नाही कोणत्याच पक्षाच्या नेत्या, तो कोणी कोण असो
नाही त्याचं नाही, असं गरीब कुटुंबाला न्याय पाहिजे आपल्याला.
मिळणार तुम्हाला न्याय, न्यायच मिळणार.
हा, म्हणजे एकतर ह्यांनी असे नव्हते की राजकारणी नव्हते की कोणाच्या कशातच नव्हते.
आता जे SP साहेब आलेत ते म्हणजे कोणाच्या दबावाखाली अगर काही नाही.
आता GSP चांगले आहेत सावंत साहेब.
आता जे SP जरा हे साहेब
नाही, ते सकारात्मकच भूमिका देतात केव्हा पण.
सकारात्मक ते जे त्यांनी चॅलेंज म्हणून ही आपली केस घेतली.
चॅलेंज म्हणून जसं म्हणजे
आता म्हणले मी तपास DSP लेवलच्या अधिकाऱ्याकडे देणार नाही, मी LCBला तपास देतो, मी स्वतः 8 दिवसाला त्याचं हे घेतो आणि 8 दिवस लागणार बी नाहीत म्हणले, मी माझ्या कंडिशननं करतो. सगळं बोलणं झालं. आता लेडीजला कोण सांगणार बाहेर आल्यावर, तिनं ते हे घेतलं.
नाही नाही, तुम्ही गरजेचे आहे.
कारण ते आपण
काय करावं, किती दिवस लढावं हे?
आपण तुम्ही नसल्याच्या नंतर ते न्याय कोण घेणार?
हा? मग त्यांना कोण तपास नाही, त्यांना कोण मागणार तरी कोण मग?
कोण घेणार आहे? लेकरांना कोण बघणार?
तुम्ही न्याय
त्यांचं भविष्य आहे.
नाही नाही, त्यांना बघा मग न्याय तरी कोण मागणार?
बघायला पाहिजेत ना.
मग त्या दिवशीच म्हणलं ना, माझ्यावर NC दाखल केली दुसऱ्या दिवशीच. मला काही एन्काउंटर केलं आणि केस बंद केली तर तुम्हाला कोण नाही मागणार आहे?
त्यांनी काय होत नाही, मी बोलतो SP सांगतो त्याला.
मग
SP चांगलं आहे, SP tight आहेत. SP कोणाच
आपण याच्यात 100% आरोपींना अटक करायला लावू.
ठाकूर SPचा एक CDR काढायला हवा, सानप सरांचा एक, म्हणजे बाळाभाऊ बांगरनं जेव्हा स्टेटमेंट दिलं त्यावेळेस कुणाला त्यांनी फोन केले आणि कुणाला ह्यांनी फोन केले, त्यातच आरोपी निष्पन्न होते की कुणाचे फोन आले आणि कुणाचे गेले. कारण त्यांनी सांगितलेलं की मी SP सरांना पण बोललेलो या गोष्टीवर, तरी SP सरांनी दखल घेतली नाही त्यावेळेसच्या ठाकूर सरांनी. मग का म्हणून थांबवला, ह्याच्यात रहस्य काय आहे एकदम?
त्या सगळ्या तपास यंत्रणेला त्यांना सांगू की त्या गतीत करा म्हणून, आरोपींनी अटक करायचं म्हणून. गाडीत पण बोलतो आता, कुठलाही मी साहेबाला फोन लावला, येईल त्यांचा फोन आला की मी ताबडतोब तुम्हाला निरोप देतो.
4 दिवस तपास थांबतोय, अजून उकळतोय, 4 दिवस बंद होतंय.
काय होते ते 4 दिवस बोललं मीडियात की 4 दिवस तपास करायला म्हणते, पुन्हा लगेच थंड होते, पुन्हा ते काहीच नाही.
हा हा
आणि जे मागे SIT नेमली होती साबळे साहेब, हे 8 दिवस काम केलं त्यांनी, 8व्या दिवशी जिकडल्या तिकडे पोलीस स्टेशनला कॉन्स्टेबल दिसायले.
नाही, आता नाही थंड होणार, आता थंड नाही होणार. एक महिना तर 15 दिवस गुंतलं फक्त.
ते एकदा तुमचं हे होतं मुंबईचं
हा, हे एकदा झालं नाही की पूर्ण तडीला लावतो, सोडत नाही. त्याच्या आत केलं तर आपण सगळेजण कौतुक करू सरकारचं, नाही केलं तर सुट्टी नाही देणार, पुन्हा मध्ये नाही देणार.
सगळे चालेल.
मी आता सारखं बोलणार आहे, आताही बोलतो. आणि आलाच तुमच्या समोरच फोन तर चांगलंच आहे तेवढ्या वेळ.
एकदा IG साहेबाला कवच साहेबाला
नाही, मुख्यमंत्र्याला सांगतो ना, त्याला आणि त्याला कशाला, मुख्यमंत्र्यांना त्याच्यात सगळी कारवाई करायची सांगतो.
नाही, आता मुख्यमंत्री साहेबांनी जर आदेश दिला तर ह्यांना पण तपास करायला तेज येईल ना, गती होईल ना ह्यांची बी तपास करायला.
कळवले ना, मुख्यमंत्रीच करू देत नाही हे खालचे अधिकारी कळत नाही, ते करत नाही, ते आपल्याला कळणं खूप गरजेचं आहे आधी.
हा हा कळून जाईल ना. हा
त्यांचा फोन आल्याच्या नंतर किंवा आपण पुन्हा त्यांना कॉन्टॅक्ट करून मी त्याचं पूर्ण माहिती घेतो, त्याचं स्टेटस कुठपर्यंत आहे, केसीचं काय, तुमचं म्हणणं काय आहे नेमकं, तुम्हाला SIT नियुक्त करायची का नाही, CID नियुक्त करायची का नाही.
SIT मध्ये चांगले अधिकार दिले पाहिजे, इथले लोकलचे अधिकार.
नाही, जे कुटुंब मागणी करेल ते, कुटुंब जे मागणी करतील ते.
उपोषणाला बसले होते त्यावेळेसच मागणी केली होती.
कुमावत साहेब जर दिले IPS तर आपल्याला हे पडते.
ठीक आहे, ती पण विषय मांडतो मी त्यांच्याकडे आता फोन आला.
कारण कुमावत साहेब कसं आहे ना, त्यांचं कसं आहे, एकदा केस हातात घेतली ती कडीलाच काढते. कुमावत साहेबाला इथे येऊ दिलं नाही पोलीस स्टेशनला, केसला त्यांची बदली झाली, रातोरात त्यांचं ऑर्डर कॅन्सल करून आणलं.
हो.
अरे कॉन्स्टेबल लोकांनी येऊ दिलं नाही.
याच्यात सगळ्या तपास यंत्रणाला गठीत करायला लावू, त्यांनाही सांगू.
आता जे SP साहेब आले ते आहेत थोडे, त्यांना त्यांना खाली यंत्रणा जे सांगायली त्या मेन अधिकाऱ्यांनी त्याला जिल्हा बघायला.
खाल्ली पण चौकशीची फेऱ्यात घ्यायला लावू, बस का.
हा, बस.
हां, खाल्ली सुद्धा ते चौकशीच्या फेऱ्यात घ्यायला लावू. नाही घेतलं तर आपण जिल्हाच का, वेळ आली तर राज्यात पण पाडून टाकतो. पण जिल्हा तर किमान सांगतो तुम्हाला, एक बी घंटा सुद्धा सुरू नाही होणार, एक घंटाभर पण आरोपी अटक केल्याशिवाय या जिल्ह्यात पुन्हा कोणत्या आमदार मंत्र्यांनी यायचंच नाही. कुठल्या पक्षाचा सणामा त्याच्या देणे गेला नाही. आपण नाही.